जय शिवराय मावळ्यांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. किल्ले धर्मवीरगड श्रीगोंदा पूर्ण माहिती. जय शिवराय. आपण आज आलोय धर्मवीरगड. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांना ज्या ठिकाणी त्या मुकर्रब खानानं संगमेश्वरवरून धरून ज्या किल्ल्यामध्ये म्हणजे बहादूरगडात डांबून ठेवलं होतं, त्याच या ठिकाणी धर्मवीरगड, याचं पूर्वीचं नाव बहादूरगड, त्या ठिकाणी आपण आलोय. माझ्या संग आपले सर्व वारकरी आहेत. हर हर. इकडे प्रवेश करताना आपल्याला या ठिकाणी श्री चपेटदान मारुती याचं दर्शन आपल्याला या ठिकाणी घेता येते. चला, आपण आता धर्मवीर गड गडामध्ये आपण प्रवेश करतोय. पाठीमागं या ठिकाणी मंदिर आहे आणि हे सुंदरसं असं आपला धर्मवीर गड असं नाव या ठिकाणी मावळ्यांनी दिलेलं आहे. आपल्याला गाडी या ठिकाणी इथंच पार्किंग करून आता पायी किल्ल्याकडे आपल्याला या ठिकाणी प्रवास करायचा आहे. पाठीमागं गजलक्ष्मीचं मंदिर आहे आणि आता आपण धर्मवीर गडामध्ये या ठिकाणी गाडी इथंच पार्किंगला लावून आपण आतमध्ये निघालोय. माझ्यासोबत हे सगळे मावळे आहेत. हर हरा हर हरा. या. थोडीशी पायवाट चालल्यानंतर आपण पुढे जातोय. हे प्रभू रामचंद्राच्या नावाने या ठिकाणी रामेश्वर मंदिर आहे. अतिशय पुरातन मंदिर या ठिकाणी. चला, धर्मवीर गडाचं या ठिकाणी अजूनही जे वास्तू या ठिकाणी उभ्या आहेत, या वास्तू सांग सांगतायत की ही लढाई धर्माचीच होती आणि हिंदू धर्मावरती कसा आघात करता येईल याच्यासाठी खऱ्या अर्थाने केलेले आक्रमण. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर राज्याभिषेकाचा खर्च जो झाला होता त्या खर्चाची भरपाई करण्यासाठी हा किल्ला लुटला होता. बहादूर खान त्यावेळेस या किल्ल्यामध्ये होता आणि बहादूर खानाची फजिती करून एक टीम श्रीगोंदा मार्गे काष्टी मार्ग या ठिकाणी इथं पाठवली आणि दुसरी शिक्रापूर सुपा नगर मार्गे या ठिकाणी दुसरी टीम पाठवली. बहादूर खानाला गाफील ठेवून खऱ्या अर्थानं हा किल्ला महाराजांनी लुटला. जवळपास एक ते दीड कोटी रुपयाची संपत्ती या किल्ल्यामधून महाराजांनी जमा केली आणि खऱ्या अर्थानं हा किल्ला त्यावेळेस पेटून दिला. आणि औरंगजेबाला त्या ठिकाणी ठणकावून सांगितलं की महाराष्ट्राची संपत्ती ही आपल्या हिंदवी स्वराज्याची आहे. अशा पद्धतीचे या ठिकाणी दगडावरती कोरीव काम आहे. या रामेश्वर महादेव म्हणून या ठिकाणी हे मंदिर इथं आहे. वरती पहा, आपण आपल्या घराला दीड दीड दोन दोन कोटी रुपयाचे आपण पाच पन्नास लाख रुपयाचे आपण स्वतःसाठी घर बांधतो, पण आपले तीर्थक्षेत्रातले आपले ही देव खऱ्या अर्थानं आज उघड्या अवस्थेमध्ये आहेत. आपण छत वरती पाहू शकता. हर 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 हर. गडावर प्रवेश केल्यानंतर पहिलं मारुतीचं देवस्थान, नंतर गजलक्ष्मी मंदिर, नंतर रामेश्वर मंदिर आणि आता या ठिकाणी श्री मल्लिकार्जुन मंदिर या ठिकाणी आपण पा- समोर पाहू शकता. लक्ष्मीनारायण मंदिर या बाजूला आपल्याला दर्शन घेता येते. बालेश्वर मंदिर आणि श्री पाताळेश्वर मंदिर. आज या धर्मवीर गडामध्ये पावला पावलावरती आपल्याला हिंदू संस्कृतीचं प्रतीक आणि आपले पूजनीय आराध्य दैवतांचे या ठिकाणी मंदिर आहेत. पण ते सर्व मंदिर आज अतिशय जीर्ण अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. याचं संवर्धन झालं पाहिजे. आपल्या स्वतःच्या लग्नाच्या वरातीत आपण दोन दोन लाखाचे डीजे वाजवतो, त्यापेक्षा मला वाटतं <clears throat> प्रत्येक हिंदूंनी जर या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी जर हातभार लावला तर मला वाटतं एक दिवस आपलं हिंदवी स्वराज्यातील जे गडकिल्ले आहेत हे जशाच्या तशा अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. या धर्मवीरगड हा भुईकोट या प्रकारात मोडतो. या किल्ल्याला कोणतीही डोंगर रांग नाहीये. श्रीगोंदा तालुक्यात पेडगाव नावाचं गाव आहे आणि त्या पेडगावामध्ये खऱ्या अर्थानं हा धर्मवीरगड या ठिकाणी आहे. आणि तुम्हाला दाखवतो. या राजदरबाराकडे आपण चाललोय. छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
आपण धर्मवीर गडमध्ये या ठिकाणी या कमानीतून आत प्रवेश करतोय. येथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावा. इथल्या दगडाच्या कणाकणात आणि गवताच्या काडीत सुद्धा भगवंत आहे असं म्हटलं जातं. ही तीच जागा आहे, हा राज दरबार आहे. याच ठिकाणी धर्मवीर संभाजी महाराजांचे या ठिकाणी कैद करून त्यांचे हाल करण्यात आले. ते स्तंभ त्या ठिकाणी आहे ज्या ठिकाणी त्यांना साखळदंडानं बांधण्यात आलं. या तुम्हाला दाखवतो. या
गेला.
या ठिकाणी कधी आलात ना तर धर्मनिष्ठा म्हणजे काय असते याचं थोडंसं चिंतन इथं करा. धर्मवीर संभाजी महाराजांनी, अरे संभाजी राजा हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, लेकिन मुस्लिम धर्म नहीं स्वीकार करेगा. त्या औरंग्याच्या दरबारात सिंहगर्जना करणारा वाघ दुसरा तिसरा कोणी नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा छावा धर्मवीर संभाजी राजा होता, लक्षात घ्या. आणि म्हणून आयुष्यात कधीतरी.